नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील सराव संच तीन पॉईंट दोन यामधील प्रश्न उदाहरणं अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. <clears throat> इथे आता पहिला प्रश्न बघा काय आहे. खाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. इथला पहिला प्रश्न आहे एक आठ पंधरा बावीस. आता ही जी क्रमिका दिलेली आहे किंवा अंकगणिती श्रेणी दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला ह्या आकड्यांवरून या नंबर्सवरून हे एक लक्षात येत असेल की या सगळ्यांमध्ये सातचा फरक आहे. कसा? तर एक नंतर आठ आहे, आठ नंतर पंधरा आहे, पंधरा नंतर बावीस आहे. म्हणजे एकामध्ये किती मिळाल्यावरती आठ येतात तर सात मिळाल्यावरती आठ येतात. आठामध्ये किती मिळाल्यावर पंधरा येतात तर सात मिळाल्यावर पंधरा येतात. पंधरामध्ये किती मिळाल्यावर बावीस येतात तर सात मिळाल्यावरती बावीस येतात. म्हणून मग आता इथे ए हा आपण एक घेतला, टी वन किती घेतला एक, टी टू घेतला आठ, टी थ्री घेतला पंधरा. मग टी टू बरोबर वजा टी वन बरोबर आठ वजा एक बरोबर सात. आता इथे आपण टी थ्रीपर्यंतच का घेतले तर आपल्याला पुस्तकात जेवढ्या चौकटी भरायला सांगितल्यात त्यांच्यानुसार आपण हे घेतलेलं आहे. म्हणून टी थ्री वजा टी टू बरोबर पंधरा वजा आठ बरोबर सात, म्हणजे तिथला जो सामान्य फरक आहे डी तो किती आहे सात आहे. आता प्रश्न क्रमांक दोन बघा यातला तीन सहा नऊ बारा. आता इथे पण तुम्हाला यामध्ये फरक लगेचच लक्षात येतो आपल्या कितीचा आहे तो तो फरक आहे तीनमध्ये किती मिळाल्यावरती सहा येतात तर तीन मिळाल्यावर सहा येतात. सहामध्ये किती मिळाल्यावर नऊ येतात तर तीन मिळाल्यावर, नऊमध्ये किती मिळाल्यावर बारा येतात तर तीन मिळाल्यावरती बारा येतात. मग आता इथे टी ब वन बरोबर तीन, टी टू बरोबर सहा, टी थ्री बरोबर नऊ आणि टी फोर बरोबर बारा. टी टू वजा टी वन म्हणजे तीन. <coughs> कसे तर टी टू इथं किती आहे सहा आणि वजा टी वन, टी वन किती आहे तीन आहे, मग सहातून तीन गेल्यावर किती राहतात तीन राहतात. टी थ्री वजा टी टू, आता टी थ्री इथे किती आहे नऊ आहे आणि टी टू किती आहे सहा आहे, म्हणजे नवातून सहा गेल्यावरती तीन, म्हणून इथे तीन. म्हणून इथले जो सामान्य फरक आहे तो किती आला आहे तीन. आता इथे प्रश्न क्रमांक तीन बघा, वजा तीन वजा आठ वजा तेरा वजा अठरा. येथे टी वन बरोबर वजा तीन, टी टू बरोबर वजा आठ, टी थ्री बरोबर वजा तेरा आणि टी फोर बरोबर वजा अठरा. म्हणून टी टू वजा टी वन वजा पाच वजा आठ वजा कंसात वजा तीन बरोबर वजा आठ अधिक तीन बरोबर वजा पाच. टी थ्री वजा टी टू बरोबर वजा पाच म्हणजे वजा तेरा वजा कंसात वजा आठ बरोबर वजा तेरा अधिक आठ बरोबर वजा पाच. म्हणून इथे ए किती आला वजा तीन आणि डी आला वजा पाच. आता इथे प्रश्न क्रमांक चार बघा, सत्तर साठ पन्नास चाळीस. आता येथे टी वन सत्तर, टी टू साठ, टी थ्री पन्नास, टी फोर चाळीस. म्हणून मग टी टू वजा टी वन बरोबर साठ वजा सत्तर बरोबर वजा दहा. म्हणून ए बरोबर सत्तर आणि डी बरोबर दहा. तर अशा प्रकारे आपला प्रश्न क्रमांक पहिला सोडवून झालेला आहे, त्याच्यातील चारही उपप्रश्नांसहित. इथे प्रश्न क्रमांक दोन बघा, खालील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का ते ठरवा, असेल तर त्या श्रेणीचे विसावे पद काढा. आता इथे त्यांनी एक अंकगणिती श्रेणी दिलेली आहे आणि या अंकगणिती श्रेणीतील आपल्याला विसावे पद काढायचं आहे. तर आता आपण त्याची उकल बघूयात कशी आहे ती. उकल बघा, टी वन बरोबर वजा बारा, टी टू बरोबर वजा पाच, टी थ्री बरोबर दोन, टी फोर बरोबर नऊ, टी फाईव्ह बरोबर सोळा, टी सिक्स बरोबर तेवीस आणि टी सेवन बरोबर तीस. आता इथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तत्पूर्वी तुम्हाला इथे लक्षात येत असेल की इथे वजा बारा, इथे वजा पाच आणि इकडे दोन अधिक दोन अधिक नऊ अधिक सोळा असे आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे इथे आपण काय लक्षात घ्यायचं तर जी आपली नंबर लाईन असते ज्याच्यावरती डाव्या बाजूला ऋणसंख्या आणि उजव्या बाजूला धनसंख्या असतात, ती नंबर लाईन लक्षात घेतल्यानंतर आपल्याला इथे लगेच लक्षात येईल की टी टू वजा टी वन म्हणजे ह्या टी टूमधून टी वन वजा केल्यावरती वजा पाच वजा वजा बारा म्हणजे वजा पाच अधिक बारा बरोबर किती येणार आहेत, सात येणार आहेत. त्याचप्रमाणे टी थ्री वजा टी टू बरोबर दोन वजा कंसामध्ये वजा पाच म्हणजे दोन अधिक पाच बरोबर सात. अशा पद्धतीने इथे आपण तीसपर्यंत काढून घ्यायचं. मग ते इथे आपल्याला काय दिसतं, प्रत्येक ठिकाणी सामायिक फरक हा सात आहे आणि तो स्थिर आहे, म्हणून ही जी दिलेली क्रमिका आहे ती काय आहे, अंकगणिती श्रेणी आहे. आता आता आपल्याला काय करायचं आहे, ए आता आपल्याला विसावं पद काढायचं आहे या श्रेणीतलं, म्हणून ए बरोबर वजा बारा, डी बरोबर सात आणि टी ट्वेंटी बरोबर किती. मग आपल्याला सूत्र लिहायचं आहे आता, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसात आणि गुणिले डी. मग या सगळ्या किमती या सूत्रामध्ये लिहून घ्यायच्या. टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक कंसात वीस वजा एक कंस पूर्ण गुणिले सात, टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक एकोणीस गुणिले सात, विसातून एक गेले एकोणीस राहिले. टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक एकशे तेहतीस, एकोणीस सात एकशे तेहतीस, म्हणून एकशे तेहतीसमधून वजा बारा केले की उत्तर राहतं आपल्याला एकशे एकवीस. टी ट्वेंटी बरोबर एकशे एकवीस म्हणजेच दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे आणि विसावं पद आहे एकशे एकवीस. अशा प्रकारे आपला हा दुसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. तिसरा प्रश्न बघा. दिलेली अंकगणिती श्रेणी बारा, सोळा, वीस, चोवीस आहे. या श्रेणीचे चोवीसावं पद काढा. म्हणून ए बरोबर टी वन बरोबर बारा, टी टू बरोबर सोळा, टी थ्री बरोबर वीस आणि टी फोर बरोबर चोवीस. आधी यातला सामान्य फरक डी म्हणून टी टू वजा टी वन बरोबर सोळा वजा बारा बरोबर चार म्हणून टी चोवीस बरोबर किती? म्हणून टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण गुणिले डी ह्या सूत्र आपल्याला वापरायचं आहे. आता त्या सूत्रामध्ये या सगळ्या किमती लिहिल्यानंतर आपल्याला टी ट्वेंटी फोर बरोबर बारा अधिक कंसात चोवीस वजा एक कंस पूर्ण गुणिले चार म्हणून टी चोवीस बरोबर बारा अधिक तेवीस गुणिले चार, चोवीसातून एक गेले तेवीस राहतात, म्हणून टी चोवीस बरोबर बारा अधिक ब्याण्णव म्हणून टी चोवीस बरोबर एकशे चार. म्हणजेच या अंकगणिती श्रेणीचं चोवीसावं पद किती आहे? एकशे चार आहे. आता खालील अंकगणिती श्रेणीचे एकोणीसावे पद काढा म्हणून सात, तेरा, एकोणीस, पंचवीस आणि पुढे. ए बरोबर टी वन बरोबर सात, टी टू बरोबर तेरा, टी थ्री बरोबर एकोणीस, टी फोर बरोबर पंचवीस. सामान्य फरक डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर तेरा वजा सात बरोबर सहा, टी एकोणीस बरोबर किती? आता इथे सूत्र आपल्याला माहीत आहे, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण गुणिले डी. म्हणून टी एकोणीस बरोबर सात अधिक एकोणीस वजा एक गुणिले सहा म्हणून टी एकोणीस बरोबर सात अधिक अठरा गुणिले सहा म्हणजे एकोणीसातून एक गेले अठरा राहिले. टी एकोणीस बरोबर सात अधिक एकशे आठ म्हणून टी एकोणीस बरोबर एकशे पंधरा म्हणजेच एकोणीसावे पद किती आहे? एकशे पंधरा आहे. खालील अंक प्रश्न क्रमांक पाच बघा. खालील अंकगणिती श्रेणीचे सत्तावीसावं पद काढा. ही अंकगणिती श्रेणी दिलेली आहे आपल्याला. ए बरोबर टी वन बरोबर नऊ अशा प्रकारे T two, T three, T four, T five लिहून घ्यायचे, टी सत्तावीस काढायचे. आता सामान्य फरक याच्यातला आपल्याला दिसतो किती आहे तो. साधारण आपल्याला नऊ वजा जर चार केले आणि नवातून चार गेले किती उरतात? वजा पाच. म्हणजे आपल्याला सॉरी नवातून नाही, चारातून नऊ गेले ख म्हणजे हे टी टू आहे ना चार आणि टी वन काय आहे नऊ आहे, म्हणजे चारातून नऊ गेले म्हणून वजा पाच. म्हणजे इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला सामान्य फरक कितीचा आहे? पाचचा दिसतो. म्हणून सामान्य फरक डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर चार वजा नऊ बरोबर वजा पाच. सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंस पूर्ण आणि डी. सूत्रात या किमती लिहून घ्यायच्या. टी सत्तावीस बरोबर नऊ अधिक सत्तावीस वजा एक कंसात गुणिले दुसऱ्या कंसात वजा पाच.
म्हणून टी सत्तावीस बरोबर नऊ अधिक सत्तावीसातून एक गेला, खाली उरले सव्वीस गुणिले पाच वजा पाच, म्हणून टी सत्तावीस बरोबर नऊ वजा एकशे तीस, म्हणून टी सत्तावीस बरोबर वजा एकशे एकवीस. म्हणून सत्तावीसावं पद आपल्याला काय मिळालेलं आहे? एक वजा एकशे एकवीस. अशा प्रकारे आपली पाच उदाहरणं या सराव संचातली तीन पॉईंट दोन या सराव संचातली सोडून झालेली आहेत. उरलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.